नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मा गृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराइज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. महाराष्ट्र इमारत बांधकाम कल्याणकारी महामंडळाचे पोर्टल विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहितेपासून बंद होतं आणि ते तालुका सुविधा केंद्राच्या माध्यमातून काम चालू होतं, परंतु सुविधा केंद्र हे असुविधा केंद्र बनले होते. त्यामुळं अनेक कामगार संघटनांनी पत्राद्वारे स मान्य सचिव साहेब, कामगार मंत्री तसेच इतर जे लोक आहेत त्या संबंधातील त्यांना वेळोवेळी पत्रव्यवहार केले आणि त्या पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना सुद्धा पत्रव्यवहार करून माननीय सचिव साहेब, कामगार मंत्री साहेब यांना सुद्धा, आयुक्त साहेब यांना सुद्धा पत्रव्यवहार केलं. तर सर्व कामगार संघटनांनी जो पत्रव्यवहार करून जो लढा दिला त्याला आज पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यश आलं आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं पोर्टल पूर्वीप्रमाणे सुरू झालेलं आहे. ह्या लढ्यामध्ये विशेषतः जो प्रमुख आमच्या हिशोबानं जो वाटा जातो किंवा काम जातं ते महाराष्ट्र कृती समिती, त्यांचे माननीय शंकर पुजारी साहेब असतील, तायडे साहेब असतील व त्यांचे सर्व सहकारी असतील, ह्या लोकांनी वेळोवेळी अनेक वेळा मुंबईत जाऊन सचिवांची भेट घेऊन, आयुक्तांची भेट घेऊन, कामगार मंत्री साहेबांची भेट घेऊन अनेक वेळा यांनी मुंबईची वारी केली. नागपूरला फार मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला. ह्या सर्व कामगार संघटनेच्या सर्व कामगार संघटनेच्या लढ्याला आज यश आलेलं आहे आणि कामगार कामगार कल्याणकारी मंडळाचं पोर्टल सुरू आहे. परंतु आम्ही आमच्या सेवक संघटित व संघटित कामगार संघटनेकडून असं बोलू इच्छितो की पोर्टल तर सुरू आहे, परंतु ह्या कामगारांच्यासाठी जो एजंटगिरी आहे आणि त्या एजंटगिरीच्या माध्यमातून जो टक्केवारीचा खेळ चालतो तो सुद्धा थांबला पाहिजे. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
कारण की प्रत्येक ठिकाणी जे एजंटगिरी, दलालगिरी आहेत, ती लोक बांधकाम कामगारांची काम करण्यासाठी टक्केवारी घेऊन त्यांचे काम केले जाते किंवा अफाट असं पैसा घेऊन त्यांचं काम करून दिले जातं. तर हा सुद्धा थांबला पाहिजे. त्यासाठी आम्ही आमच्या सेवक कामगार संघटनेकडून हा टक्केवारीचा काम बंद पाडण्याचा किंवा हा डाव उधळून लावण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याची सुरुवात आम्ही सांगली जिल्ह्यामधून करत आहोत. येणाऱ्या काळात ह्या माध्यमातून किंवा ह्या लढ्याला आम्ही मोठ्या प्रमाणात करू आणि हा टक्केवारीचा जाळा विस्कळीत करू, अशी आज गवाही आणि आश्वासन देतो. तसेच ज्या कामगार संघटनांनी हा पोर्टल चालू करण्यासाठी आपापल्या परीने जो प्रयत्न केला, जो यश लाभले, त्या सर्वांचं मी सेवक कामगार संघटनेकडून मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विशेषतः पुन्हा एकदा सांगतो की शंकर पुजारी साहेब असतील, तायडे साहेब असतील व त्यांचे सहकारी मित्र असतील, आम्ही सुद्धा कृती समितीत सामील आहोत. परंतु ज्या लोकांनी मोठ्या प्रमाणात आपलं वेळ काढून लढा दिला, त्या सर्वांचे सुद्धा मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.